बस कपड्याच्या खाली तरी होईल. नमस्कार ओम ओम नमस्कार नमस्कार. कमेंट्स करा छान छान. रेणुकाताई नमस्कार, स्वागत आहे तुमचे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. मुली झोपल्यात आता, आत्ताच मुली झोपल्यात. कशा आहात? मस्त आहे ताई, मस्त आहे. मुली झोपल्यात, त्यांना कामावर जायचं आहे, तर त्यांची तयारी करत आहे. हाय हाय ओम भागवत, हाय, स्वागत आहे. जेवण झालं का ओम? जेवण झाले का? तुम्हाला पण सुट्टी सर्दी झाली? हो हो, थोडीशी म्हणजे हा.
रेणुकाताई आले आता. रेणुकाताई नमस्कार. <clears throat> आपल्या ताई, आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे.
पाऊस गरम,
सर्वांचंच आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाहेर पाऊस चालू आहे, घरात गरम होत आहे, त्याच्याने तब्येती बिघडतात.
लाईव्हला लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. ओम एकच कॉमेंट सारखे सारखं करतोस बाळा तू.
बोला ओम दादा बोला.
नमस्कार दादा, नमस्कार म्हणताय तुम्हाला रेणुकाताई. हॅलो दादा ताई, हॅलो हॅलो दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. छान छान कॉमेंट्स करा. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झाले का?
तो काय स्पीड नाही करा इकडे इकडे तो तो कमीच राहू द्या की, तो कमी राहू द्या फॅन हो.
हम्म? हम्म?
पडले.
योगेश दादा नमस्कार.
ताई दादा
नमस्कार योगेश दादा.
तुम्हाला योगेश दादा नमस्कार म्हणत आहे, दादा नमस्कार म्हणत आहे. त्यांना तयारी करत आहे, ते कामावर जायचं आहे, तयारी करत आहे. तुमच्या सॉक्स इथे. सर्वांचं स्वागत आहे. कॉमेंट्स करा छान छान, लाईव्हला लाईक करा. इकडने आपले व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. छान छान व्हिडिओ असतात, कॉमेडी व्हिडिओ असतात.
सुके आहेत का?
हा सुकलेले बघा तरी या. हा सुकलेलेच या. लाईव्ह घेत जा. हो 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 नाही घेतले लाईव्ह. ताईन त्या होत्या, म्हणजे ननंद ननंद वगैरे होत्या. मग त्याच्यातच गप्पा मारण्यात, गावच्या माणसं आल्यानंतर थोड्याशा गप्पा मारण्यात हे होतं ना, व्यस्त होतो. आणि मुलीची तब्येत बरी नाही, मोठ्या मुलीची तब्येत बरी नाहीये, त्यासाठी नाही घेतल्या. मधुकर दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. जय जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय दादा, तुम्हालाही स्वागत आहे. गणपतीची तयारी नाही इकडे नाही बसत, कर्नाटकला असते. कर्नाटकला नाही, आपल्या गावाला जास्त गणपतीचा मस्त उत्सव साजरा होतो. आम्ही खूप मिस करतो.
रोज एकदा तरी लाईव्ह घेत जा, सध्या दोन दिवस झाले घेतलाच नाही. हो हो ताई,
रेणुकाताई म्हणताय
लाईव्हला लाईक करा. फक्त तीन लाईक डन झालेले आहेत. अजून इकडे छान छान कॉमेंट्स करा.
तुमच्या खाली दोन्ही ते ठेवले होते, दोन्ही ठेवले ते दोन्ही ते.
हे काय,
गणपतीची तयारी नाही इकडे, गणपती नसते इकडे बसत, हे वाचलेत ना. हाय अश्विनी ताई, दादा नमस्कार. नमस्कार दादा, तुम्हालाही नमस्कार. अश्विनी सो सोमोशी चॅनलमध्ये स्वागत आहे.
जेवण झालं का ताई तुमचं? हो दादा, जेवण झालं आमचं.
जेवण झालेले आहे. लाईक धन्यवाद धन्यवाद.
गोकुळ दादा आलेले आहेत. या टोमॅटोची भाजी खायला. हो हो, कालच दोन किलो टोमॅटो आणलेले आहेत.
हो हो, खा खा. ड्रेस वरून म्हणताय ते
काका काका काळे म्हणतात, कुठून बोलता? आम्ही पुणेकर आहोत पण कर्नाटकवरून बोलत आहेत.
कर्नाटकहून बोलत आहोत.
कर्नाटकवरून बोलत आहेत.
तुम्हाला कळलं नाही गोकुळ दादा काय म्हणले.
समजलं समजलं.
गोकुळदादांकडून शिकलोय आता मी सगळं. सीताराम दादा म्हणतात आपला जिल्हा कोणता?
शिकलेत.
आम्ही पुणेकर पुणेकर आहोत दादा.
पुणेकर आहोत.
पुणे जिल्हा आहे पण आम्ही कर्नाटकला असतो, बेंगलोरला.
कर्नाटकला असतो. कर्नाटक कर्नाटकून बोलत आहे.
रेणुकाताई म्हणतात तुम्हा दोघांमुळेच मी लाईव्ह घेत चालू केलं. ओके ओके ताई, आम्ही सांगितलं तरी मेहनत तुमची आहे ताई, मेहनत तुमची आहे.
हो ताई ताई
आम्ही तुम्हाला जरी मार्ग दाखवला असला तरी मेहनत तुमची आहे. छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या रेणुका मावस्कर या ताईंचं चॅनल आहे, त्याही ता त्याही ताईंना सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो.
सपोर्ट करा. छान छान व्हिडिओ असतात त्यांचेही.
छान व्हिडिओ असतात, स्वतःच्या आवाजातले व्हिडिओ असतात आणि भरपूर आपले ताई दादा आहेत, त्यांचे सर्वांचे चॅनल आहे, सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा. कल्पेश दादा म्हणतात हाय दादा, बोला.
हाय हाय कल्पेश दादा, स्वागत आहे तुमचंही.
काका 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 काळे म्हणतात नोकरी करता का? हो दादा, नोकरी करतो. छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
छान छान कॉमेंट्स करा.
गोकुळ दादा गेले का? सीताराम दादा म्हणतात कन्नड भाषा बोलतात का?
जेवण झालं?
कन्नड भाषा मुलींना येते दादा, आम्हाला समजते पण बोलता नाही येत.
त्यांना जास्त समजते, मला आणि कमी समजते.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
छान छान कॉमेंट्स करा. के एस बी शॉर्ट ताई नमस्कार, स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार ताई, के एस बी शॉर्ट ताई नमस्कार, तुमचंही आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे.
व्हिडिओ बोलले चेअरवर टाकेल.
मारुती कोल्हे दादा हाय बोलला दादा, तुमचंही स्वा लाईव्हवरती स्वागत आहे.
हाय हाय दादा, स्वागत आहे. कॉमेंट्स करा छान छान, लाईव्हला लाईक करा.
गोकुळ दादा म्हणतात काय भाव मिळाले हो, खूप पिकले हो, लाल झाले खूप. वीस रुपये किलो, वीस रुपये किलो टोमॅटो, वीस रुपये किलो झाले.
स्वस्त झाले.
पन्नास वरून आता वीस रुपये किलो आलेले आहेत.
छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
रेणुकाताई म्हणतात काही असलं तरी कामावर तर जावंच लागतं ना. हो हो ताई, काम तर करायलाच लागतं, पोटासाठी काम तर करावंच लागतं ताई.
हो हो,
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि जर कोणाला युट्यूब चॅनलबद्दल काही माहिती हवी असल्यास नक्कीच विचारा,
पण लाईव्हवरच विचारा.
लाईव्हवरतीच विचारा. सिद्धेश्वर सिद्धेश्वर दादा म्हणतात तुमचे मुले क्रेबी स्कूलला शिकतात का? नाही नाही दादा. गोकुळ दादा म्हणतात काय वहिनी भाव पडला का लाल टोमॅटोचा? हो हो, टोमॅटोचा भाव पडला दादा, पन्नास रुपये किलोवरून वीस रुपये किलो झाले. आपल्याकडे पण वीस रुपये किलोच आहेत हो का?
काळे काका आपण कुठून बोलत आहात? सीताराम दादा आम्ही ऊस तोडणीला चडचणला गेलो होतो. हो का दादा, खूप छान. सीताराम दादा आपण कुठून आहात?
कुठून आहात नक्की सांगा.
सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
स्वागत आहे.
फार भारी व्हिडिओ केले आज ननंदबाईंना सोबत ताई आणि दादा. हो हो ताई, धन्यवाद धन्यवाद.
हो ताई, त्यांना
आमची ती मोठी बहीण आहे ताई, आणि दुसऱ्या अजून एका व्हिडिओमध्ये पाहिलं असेल त्याच्यामध्ये आमची आई आहे. मी आजारी होतो, महिनाभर आजारी होतो तेव्हा गावी गेलो होतो, माझ्याबरोबर दोघे आल्या होता. जायचे आणला त्यांना चार पाच दिवसांनी.
आई आणि ताई आल्या होत्या. त्यांच्याबरोबर पहिला एक व्हिडिओ त्यांच्या संग काढला, नंतर त्यांना ऍक्टिंग व्यवस्थित जमायला लागली मग.
चालतात त्यांचे व्हिडिओ, आईचे व्हिडिओ चालतात.
ऍक्टिंग पण व्यवस्थित करायला लागले, म्हटलं या जा आमच्यासोबत.
हम्म. काळे काका म्हणतात अहमदनगर नेवाशावरून का? हो दादा, खूप छान.
हो का दादा, छान छान माहित आहे. भरपूर लांबून बघतात.
कॉमेडी गोकुळ दादा म्हणतात लाले लाल, नुसतं लाले लाल नका म्हणू, गुलाबी साडी तुझी लाले लाल लाल.
<chuckles>
सीताराम दादा म्हणतात माजलगाव बीड जिल्ह्यातून आहात. हो का दादा, खूप छान. सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सपोर्ट करा. गोकुळ दादांनी केला का लाईक? गोकुळ दादा.
लाले लाल. गोकुळ दादा लाईक ठोका, लाईक. लाले लाल लाले लाल. आणि हा गोकुळ दादा एक बोलायचं राहिलं, तुम्ही बैल पोळ्याच्या दिवशी बैलावरती जी पेंटिंग केली होती सुपर एकदम, मला खूप आवडली. गाडी गेली. खूप छान अशी पेंटिंग होती दादा, खरंच मला मनापासून खूप आवडली. मी तुम्हाला कॉमेंट्स पण केली होती. हे काढले विठ्ठल.
हा का?
हम्म. आणि मस्त एकदम असा पिवळा पिवळा कलर पूर्ण बैलाला खालून पाय असे
मला का
रात्री पाहिलं मी. मुलं काय करतात तुमचे? मुली मुली झोपल्या आहेत दादा, मुली झोपलेल्या आहेत. वहिनी आज भाऊंनी विचार <clears throat> विचार फ्रीज मध्ये ठेवलाय का? नाही नाही, डोक्यामध्ये आहे. का बरं, काय झालं? काय झालं गोकुळ दादा?
काय झालं नक्की सांगा.
गोकुळ दादाच्या ऐवजी गोकुळ ताई म्हटलो का?
<laughs> सुचत नाही.
सुजाता ताई जेवण झालं का? जेवण झालं.
हो हो, जेवण झालेलं आहे.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. भाऊ लाल काय आहे आज बघा नीट समजतंय मला, माहित आहे माहित आहे,
<laughs> ते ओळखले त्यांनी त्यांनी फ्रीज मध्ये नाही ठेवले त्यांनी.
मी ओळखलंय मी ओळखलंय. रेणुका ताई म्हणतात ताई आणि दादा तुम्ही आपल्या सर्व जणांना मिस करत असाल. सण हो हो सर्व सणांना मिस करतो ताई.
हो हो हो.
सर्व सणांना मिस करतो.
फक्त
गाव ते गाव असतं आपलं.
हो, फक्त नवरात्रामध्ये इकडे मस्त असतं नवरात्रामध्ये.
नवरात्रीमध्ये तसं उत्सव वगैरे इकडं पण म्हणजे एवढे नाही होती, पण मंदिरमध्ये वगैरे चांगले छान प्रकारे हे करतात लोक इकडं.
एवढं नाही होती आपल्या गणपतीत. नवरात्रामध्ये तर भरपूर मजा असते इकडे. आपल्याकडे पण गरबा वगैरे म्हणजे दांडा वगैरे खेळतात तसं इकडं.
सुजाताताई म्हणतात तुम्ही लाईव्हवर किती प्रेम करता.
आम्ही आम्ही जास्त नाही, थोडस पहिला करायचो, आता नाही, आता थोडस करतो.
गोकुळदादा म्हणतात भाऊ आठ हजार व्ह्यू सहा गेले आहेत. हो का दादा, खूप छान दादा. अजून त्या व्हिडिओला व्ह्यू जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. चला बोला तुमच्या ताईंशी, मी चाललोय कामाला. बाय सर्वांना.
मी पण बंद करणार आहे, माझे पण काम झालेले.
पाच मिनिटं. बाय बाय, शुभरात्री सर्वांना. मी ड्युटीचा टाइम झालेला आहे.
चला तर मग बाय सर्वांना, मी पण बंद करत आहे लाईव्ह.
थांब जरा, हो दे जरा वीस मिनिटं होते. सुजाता ताई, ताई तुम्ही किती प्रेम करता भाऊजींवर?
भाऊजींवर भाऊजींवर जास्त करते, लाईव्हवर कमी करते. भाऊजी ज्या वेळेस म्हणतील ना माझ्यावरचं प्रेम कमी झालं त्यावेळेस युट्यूब बंद होईल. ताई महाराष्ट्र, दादा महाराष्ट्राचे सण फार हो हो फार वेगळे असतात आणि खूप छान आवडतं मला आपले सण आल्यानंतर. मिस करते जास्त, मिस करतो आम्ही जास्त आपले महाराष्ट्राचे सण.
रेणुका ताई लावणार मोठा व्हिडिओ पहा आमचा, जो मुलीला आम्ही झाशीची राणी
कुठलं? हा, आणि हा एक सांगायचंच राहिलं सर्वांना, रेणुका ताई एक सांगायचं राहिलेलं. त्या दिवशी मी अम, मुलीला झाशीची राणी बनवून स्कूलमध्ये पाठवलं होतं. प्रेमविवाह केला आहे का? दोन्ही पण, दोन्ही समजू शकता, अरेंज मॅरेज पण आहे, लव्ह मॅरेज पण आहे. तर हा रेणुका ताई, मुलीला मी झाशीची राणी बनवून पाठवलं होतं, म्हणजे ड्रेस कॉम्पिटिशन होतं, ड्रेस कॉम्पिटिशन होतं, त्यामध्ये तिचा पहिला नंबर आलेला आहे.
फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन मध्ये पाहिजे.
तो व्हिडिओ सुद्धा जाऊन बघा ताई, मी तिला घरी रेडी केलं होतं. मस्त झाशीची राणी. आणि गोकुळ दादा तुम्ही बघा, झाशीची राणी बनवलं होतं मुलीला आणि त्याच्यामध्ये तिचा पहिला नंबर आलेला आहे. पाऊस असल्यामुळे कमी वेळ मिळाला बाई. हो का बाई, सगळं ओके ओके, चालतंय चालतंय. तर अजून हो का, पाऊस होता म्हणून कमी वेळ भेटला का? चालतंय चालतंय. गोकू दादा मी पण बघाल तो व्हिडिओ, मी नाही बघितला, मी नक्की बघेल. माझे माझे भाऊजी कुठे भेट भेटले होते ते कुठे जुन्नरमध्येच भेटले होते, जुन्नरमध्येच भेटले होते. ताई नगरला. हो हो, काही कळलं नाही ताई मला, काय बोलला तुम्ही ताई नगरला? इथे कर्नाटकमध्ये कालच कळलं तिथं पहिला नंबर आलेला, पहिला नंबर आलेला. सुजाताताई त्यांचे खूप प्रेमामुळे दोन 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 चे वेलीवर. हो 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 दादा, गोकुळ दादा बरोबर आहे. माहेर कोणते? माहेर नगर आहे, माहेर नगर नगर आहे, अहमदनगर. ताई तुमच्या मुलींचे अभिनंदन, मी नक्की व्हिडिओ बघते. हो हो ताई, नक्की बघा व्हिडिओ. म्हणजे मी ताई मी पूर्ण साडीचा व्हिडिओ टाकणार होते, शिव साडी शिवण्याचा स्टार्ट केला, नंतर मला कळलंच नाही, म्हणजे मोबाईल चालूच राहिलेला, मग तो व्हिडिओ वेस्ट गेला माझा आणि टाइम पण वेस्ट गेला माझा तो. आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी स्कूलचं होतं त्या दिवशी पूर्ण रेडी करून तिला पाठवलेलं, त्या दिवशीचा मी व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की बघा. मी ला हो व्हिडिओ मुलीचा हो का? गोकुळ दादा कसा वाटला आणि आपली झाशीची राणी कशी वाटली नक्की सांगा. लाईक केले धन्यवाद, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. सर्वां सर्वांचाच धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. फार छान सजवलं होतं ताई तुम्ही. हो बघितलंय का तुम्ही पण? तुम्ही पण आणि पुन्हा एकदा त्या टीचरने सांगितलं पुन्हा तिला एक तारखेला तसंच तयार करून पाठवा म्हणून. एक तारखेला सुद्धा त्यांच्या शाळेमध्ये काहीतरी कार्यक्रम आहे, तसंच तिचं लुक पूर्ण तसंच पाठवा म्हणून, सगळं जसं तलवार वगैरे दिलं होतं तसंच तिला म्हणजे हे सजवून पाठवायचं सांगितलेलं आहे. अहमदनगरमध्ये कोणते गाव आहे? श्रीरामपूर, श्रीरामपूर आहे. मग अजून एक ऊन टाका साडी परत दुसऱ्या मुलीसाठी. हो हो टाके, शिवायची आहे दादा, शिवायची आहे, दुसऱ्या मुलीसाठी शिवायची आहे साडी. आपली राजलक्ष्मी साडी शिवलेली होती, राजलक्ष्मी पहिल्यांदाच शिवलेली, खूप छान आली, म्हणजे खूप छान झाली, मला सुद्धा खूप आवडली. ताई तुम्ही शिवून काम करता का? हो हो, मी लेडीज टेलर आहे ताई, लेडीज टेल टेलर आहे मी. ड्रेस, ब्लाऊज आतापर्यंत फक्त गोल साड्या शिवल्या होत्या, म्हणजे छोट्या मुलींच्या गोल साड्या. आणि काल जी शिवली ना ती पहिल्यांदाच राजलक्ष्मी साडी शिवलेली आणि खूप छान झालेली. राजलक्ष्मी साडी पहिल्यांदाच शिवली होती मी मुलीची. सदैव सदैव आमचं काळीज मनोज जरांगे पाटील. हो हो, हो दादा, धन्यवाद. कलप्पा दादा नमस्कार. कलप्पा दादा स्वागत आहे तुमचे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. बजरंग दादा नमस्कार म्हणत आहे. बजरंग दादा हो, तुम आपल्या काळीज एकच. Jarange Patil okay, like done म्हणत आहे कलप्पा दादा, धन्यवाद धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद कलप्पा दादा. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात. वहिनी एक तरी आमच्या भावाला हरी खजोरी प्रेमात न फसवलं पण शेवटी शेवटपर्यंत जीव लावा त्यांना. हो दादा, त्यांना नाही लावायचं मग कोणाला लावायचा? गोकुळ दादा त्यांना नाही लावायचं मग कोणाला प्रेम कोणाला जीव लावायचा? जे काय आहे ते मुलींसाठी त्यांच्यासाठीच आहे ना, बरोबर ना गोकुळ दादा? श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शुभरात्री. शुभरात्री ताई, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. सर्वांचं स्वागत आहे. शुभरात्री रेणुकाताई, गुड नाईट. मनोज जरांगे आहे मी ताई. हो का? ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. असंच लढत राहा. एक मराठा लाख मराठा. मुलगा नाही का? नाही नाही. हॅलो, मुली मुलगी आणि मुलगा काय फरक नाहीये. मुली त्याच मुलं आहे. ज्या मुली आहे त्याच आमच्यासाठी मुलं आहे. हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ नक्की जाऊन बघा. चला तर मग बाय सर्वांना, भरपूर टाइम झालेला आहे. आणि नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ चेक करा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात, कॉमेडी व्हिडिओ असतात आपले. त्याचं प्रेम कमी होतं वहिनीवर करते अनुभव येत. हो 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 दादा, बरोबर आहे तुमचं पण. मग तो काळजाचा तुकडा असतो दादा, तो काळजाचा तुकडा असतो ना. पण आमचं नाही, आमचं सारखंच आहे. मुलांवर तेवढंच प्रेम आहे, त्यांच्यावर तेवढंच आहे.
नाही मुलगी एक. हो, तेच मी सांगते, मुलगा मुलगी एक समान आहे. आम्हाला तरी नाही वाटत मुला मुलीमध्ये भेदभाव, आम्हाला नाही वाटत, काहीच वाटत नाही. मुलगी आहे तरी. मुलगी मुलगा आणि मुलगी सेम आहे आमच्यासाठी. प्रॉपर श्रीरामपूर आहे का? हो हो, श्रीरामपूरच आहे. का तुम्ही का विचारताय? तुम्ही कुठून आहात प्रॉपर सांगा, म्हणजे मी पण सांगेन मग. तुम्ही कुठून आहात सांगा. मला पण दोन मुली आहे. हो हो दादा, तुम्हाला ही दोन मुली आहे, तेच मी म्हणते. आणि मुलीमध्ये आणि मुलांमध्ये माझ्या माझ्या मते तरी काहीच हे नाही. ओमकार दादा नमस्कार. मुंबईला को केव्हा येणार? मुंबईला आता पुढच्या वर्षी येणार. आम्ही दर उन्हाळ्याच्या सुट्टीत येत असतो. मुलीला सुट्ट्या लागल्या का मग येत असतो आम्ही. हाय हाय, स्वागत आहे. नेवासा, हो हो, नेवासा माहीत आहे. श्रीरामपूर पासून जवळच आहे नेवासा. नेवासा श्रीरामपूर पासून जवळ आहे. आम्हाला आजोळी जायचं असलं तर नेवासावरून जावं लागतं गंगापूरला. नेवासा लागतो. म्हणजे मामांकडे जायचं असलं तर. तर लय खूप मग असतात कमी. का डिलीट केली गोकुळ दादा? हो हो हो, तेच बोललं, गंगापूरला जायच्या वेळेस नेवासावरून जावं लागतं आणि श्रीरामपूर नेवासाच्या खूप जवळ आहे. चला तर मग बाय सर्वांना, भरपूर टाइम झालेला आहे. लाईव्ह चालू आहे. ताई जय श्री कृष्ण, राधे राधे. जय श्री कृष्ण, राधे राधे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चला तर मग बाय सर्वांना. Good night, good night Omkar दादा. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, सर्वांचेच धन्यवाद. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग बाय सर्वांना, भरपूर टाइम झालेला आहे लाईव्हला. गंगापूरमध्ये कोण गंगापूरमध्ये गंगापूरमध्येच असतात मामा. गंगापूरलाच आहे.
ताई तुमचे गाव कोणते? पुणेकर आहोत. सध्या कर्नाटकहून बोलत आहोत. सध्या कर्नाटकहून बोलत आहे. जॉबसाठी कर्नाटकला आहे. ताई तुमचे जेवण झाले? हो, जेवण झालेले आहे. जेवण झालेले आहे. चला तर मग बाय सर्वांना. पुन्हा भेटूया पुढच्या उद्या सकाळी भेटूया लाईव्हला. भरपूर टाइम झालेला आहे. लाईव्ह चालू आहे. मुलीची तब्येत बरी नाहीये. बाय सर्वांना.